एका गावाची लोकसंख्या 5 वर्षांनी 10% वाढते. आज त्या गावाची लोकसंख्या 6050 असेल तर 10 वर्षापूर्वी त्या गावाची लोकसंख्या किती होती? 10 वर्षापूर्वीची लोकसंख्या आपण एक्स मानू आणि त्यामध्ये किती टक्क्याची वाढ झालेली आहे? 10 टक्क्याची वाढ झाली. जी 5 वर्षांनी वाढ झालेली आहे म्हणजे 10 वर्षात 2 वेळा घ्यावं लागेल, 502 टप्पे असल्यामुळे. मग 100मध्ये 10 वाढवायचे म्हणजे 110 घ्यायचे. 110 गुणिले 110 छेदामध्ये 100 गुणिले 100 करायचे हे, आणि ती लोकसंख्या तयार होते आज 6050. या ठिकाणी अंशातले 2 शून्य छेदातले 2 शून्य कॅन्सल होतील आणि मग या ठिकाणी x इथे जशाला तसा ठेवायचा, बरोबर 6050 कडे या 100ला पाठवायचा, तो गुणाकारात जाईल आणि छेदामध्ये ज्या संख्या येतील काय 11 गुणिले 11. आता यामध्ये 11ने भाग द्यायचा, 11 1 11, 11 5 55, याच्यातील उरले 5, 5ला 5 जोडले 55 झाले, पुन्हा 11 5 55 0 उरला 11ने भाग द्यायचा, 11 1 11, 11 5 55 0. आता 50 गुणिले 100 याचा गुणाकार करायचा, तो होईल 5000 आणि म्हणून 10 वर्षापूर्वीची लोकसंख्या 5000 हा दुसरा पर्याय. पाहूया हा प्रश्न. एका गावाची लोकसंख्या 10 वर्षांनी 5% वाढते. आज त्या गावाची लोकसंख्या 13,230 असेल तर 20 वर्षापूर्वी त्या गावाची लोकसंख्या किती होती? मग यामध्ये बघायचं की 20 वर्षापूर्वीचा आपला उत्तर विचारलेला आहे. मग 20 वर्षापूर्वी त्या गावाची लोकसंख्या आपण एक्स मानू. मग त्यामध्ये लोकसंख्येमध्ये 5% वाढ होती, 10 वर्षांनी होते, म्हणजे 20 वर्षामध्ये 10 10चे 2 टप्पे घ्यावे लागतील. मग 100मध्ये जर 5 मिळवले तर 105 होतील. 105 दोनदा घ्यायचे आणि छेदामध्ये 100 दोनदा लिहायचे. लिहिले ठिकाणी भाग द्यायचा, 5ने भाग जाईल, 5 दुने 10 0, 5 दुने 10 5 1 5. पुन्हा या ठिकाणी 5 दुने 10 5 1 5, 5 दुने 10 ते 20. अशा प्रकारे मांडणी झाल्याच्या नंतर पुढे काय करायचं की एक दुसरा तसा ठेवायचा आहे आणि ह्या ज्या संख्या आहेत ह्या संख्या इकडे पाठवायच्या. 13,230 याला गुणिले 20 गुणिले 20 आपण 400 करू शकतो किंवा भाग द्यायला सोपं 21 गुणिले 21 तसंच ठेवा. मग 21 ने जर भाग दिला 21 सख 126 होतात, उरतात 6, वरून घेतला 3, 21 त्रिक 63 आणि 21 0 0, म्हणजे पहिल्या 21ने भाग दिल्यावर त्याचं उत्तर आलं 630. आता पुन्हा 21ने भाग द्यायचा, 21 1 21, 21 त्रिक 63 म्हणजे 30. आता 30 गुणिले 400 करायचं, म्हणजेच काय, 3 गुणिले 4, 3 चौक 12 आणि त्याच्या पुढे 1 2 3 0 लावून द्यायचे, त्याचं उत्तर होईल 12,000. हा चौथा पर्याय.